महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण देशामध्ये एकोणवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने जळगाव जामोद पंचायत समिती कार्यालयामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत काल सकाळी आठ वाजता जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी स्वतः सहभाग घेऊन शिवजयंती उत्साहात साजरी केली. पंचायत समिती अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये या प्रसंगी एक वेगळाच उत्साह दिसून आला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे नियोजन अत्यंत सूक्ष्म पद्धतीने करण्यात आल्याचे दिसून आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अभूतपूर्व सजावट यंदा दिसून आली. तर पंचायत समितीमध्ये सुद्धा छत्रपतींचा आज पुतळा उभा करून डॉक्टर संजय कुटे व गटविकास अधिकारी संदीप मोरे यांच्यासह सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी महाराजांना अभिवादन केले. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी गटविकास अधिकारी संदीप मोरे आणि त्यांच्या टीमचे यावेळी तोंड भरून कौतुक केले. यानंतर जळगाव जामोद शहरामधून रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ वंदन करून समारोप करण्यात आला. शिवजयंती उत्सवानिमित्ताने जळगाव जामोद पंचायत समितीतील सर्व महिला कर्मचाऱ्यांनी फेटे घालून तर सर्व कर्मचारी अधिकारी यांनी एकाच रंगाचे वस्त्र घालून हा उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला. यावेळी संतोष डांबरे प्रशासन अधिकारी, रवींद्र इंगळे प्रशासनाधिकारी, राजेश वानखडे, श्रीकांत जोशी, श्रीकांत दळवी, सागर मराठे, विशाल नायसे, दाते दवंगे, निलेश अवकाळे यांच्यासह सर्व पंचायत समिती कर्मचारी अधिकारी प्रामुख्याने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.